जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच 5 ऑक्टोबरला मोजे काठापूर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथे काठापूर केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, उद्याच्या काठापूर मैदानाचा लाईव्हचा लॉट आज काढला गेला आहे आणि मित्रांनो, आजच्या लाईव्हच्या लॉटनुसार काही नामवंत नंदी नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या वाईकरांच्या रायफल 8181च्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 19मध्ये तास क्रमांक 6मध्ये व गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 1मध्ये. तर मित्रांनो, वाईकरांचा रायफल आपल्याला गट क्रमांक 2मध्ये पाहताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या सुभाष तात्या मांगडे यांच्या सप्त हिंद केसरी सुंदर बॉसच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 2मधून व गट क्रमांक 50मध्ये तास क्रमांक 2मधून. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी सुंदर आपल्याला गट क्रमांक 4मध्ये पाहताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, समाजसेवक संतोष शेठ जोडकर यांच्या साईच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 7मध्ये व गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 1मध्ये. तर मित्रांनो, समाजसेवक संतोष शेठ तोडकर यांचा साई आपल्याला गट क्रमांक 18मध्ये पाहताना पाहायला मिळू शकतो. कळंबीकरांचा चिमण्या किंवा कळंबीकरांचं वादळ आपल्याला गट क्रमांक 8मध्ये किंवा गट क्रमांक 14मध्ये पाहताना पाहायला मिळू शकते. तसेच मित्रांनो, शेवाळ्याबांच्या पाखऱ्याच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 3मधून व गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 3मधून. तर मित्रांनो, शेवाळ्याबांचा पाखरे आपल्याला गट क्रमांक 9मध्ये पाहताना पाहायला मिळू शकतो. तसेच मित्रांनो, द्वारलीकरांच्या हरण्या 622च्या नावाने देखील तीन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 1मधून, गट क्रमांक 27मध्ये तास क्रमांक 3मधून व गट क्रमांक 44मध्ये तास क्रमांक 1मधून. तर मित्रांनो, द्वारलीकरांचा हरणे आपल्याला गट क्रमांक 27मध्ये पाहताना पाहायला मिळू शकतो. तसेच मित्रांनो, लोणंदकरांच्या भवऱ्याच्या नावाने देखील तीन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 4मध्ये, गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 4मध्ये व गट क्रमांक 30मध्ये तास क्रमांक 3मध्ये. तर मित्रांनो, लोणंदकरांचा भवरे आपल्याला गट क्रमांक 8मध्ये पाहताना पाहायला मिळू शकतो. तसेच मित्रांनो, कारुंड एक्सप्रेस चिकेच्या नावाने देखील गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 4मधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे कारुंड एक्सप्रेस चिके आपल्याला गट क्रमांक 15मध्ये पाहताना पाहायला मिळणार आहे. घोटच्या सर्जाच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 8मधून व गट क्रमांक 32मध्ये तास क्रमांक 6मधून. तर मित्रांनो, घोटचा सर्जा आपल्याला गट क्रमांक 5मध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. तसेच मित्रांनो, मानगरकरांच्या वादळच्या नावाने देखील गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 5मधून व गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 8मधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे मानगरकरांचं वादळ आपल्याला गट क्रमांक 5मध्ये पळताना पाहायला मिळू शकतं. तसेच मित्रांनो, पिंटू शेट मोडकवडके यांच्या सुंदर रूप कॉकटेलच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 3मधून व गट क्रमांक 47मध्ये तास क्रमांक 6मधून. तर मित्रांनो, पिंटू शेट मोडकवडके यांचा सुंदर रूप कॉकटेल आपल्याला गट क्रमांक 18मध्ये पाहताना पाहायला मिळू शकतं. तसेच मित्रांनो, भोपर्डीकरांच्या लाडूच्या नावाने देखील गट क्रमांक 31मध्ये तास क्रमांक 2मधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे भोपर्डीकरांचा लाडू आपल्याला गट क्रमांक 31मध्ये पाहताना पाहायला मिळू शकतो. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या, ज्या नंदीला गावठी बैलांचा देवदूत म्हणून ओळखलं जातं असा द्वादशम हिंद केसरी बकासूरच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 6मधून व गट क्रमांक 35मध्ये तास क्रमांक 5मधून. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आपल्याला गट क्रमांक 3मध्ये पाहताना पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, भोळा शंकरच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 6मध्ये व गट क्रमांक 44मध्ये तास क्रमांक 7मधून. तर मित्रांनो, भोळा शंकर आपल्याला गट क्रमांक 17मध्ये पाहताना पाहायला मिळू शकतो. वाटेगावकरांच्या बादलच्या नावाने देखील गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 6मधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे वाटेगावकरांचा बादल आपल्याला गट क्रमांक 29मध्ये पाहताना पाहायला मिळू शकतं. बावधनकरांच्या लक्षाच्या नावाने देखील गट क्रमांक 16मध्ये तास क्रमांक 5मधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे बावधनकरांचा लक्ष आपल्याला गट क्रमांक 16मध्ये तास क्रमांक 5मधून पाहताना दिसू शकतो. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.